नमस्कार, varsha's cakes & artsy सर्वांचे मनापासून स्वागत. मुलांना सुट्ट्या लागल्या आहेत आणि रोज रोज चमचमीत काय बनवून द्यावे हा प्रत्येक गृहिणीला प्रश्न पडलेला असतो, हो ना? अशावेळी paneer भुर्जी हा उत्तम पर्याय आहे. तर आज मुलांना आवडणारी paneer भुर्जी मी हॉटेल स्टाईल बनवणार आहे. ही paneer भुर्जी झटपट बनते आणि कमी साहित्यामध्ये बनते. हॉटेलपेक्षाही छान भाजी या पद्धतीने आपण घरीच बनवू शकतो. चपाती, नान, फुलका, परोठा याबरोबर छान लागते. ही भाजी खाल्ल्यानंतर मुले 2 चपातीऐवजी 4 चपात्या खातील एवढी टेस्टी बनते. तर चला तर मग जास्त उशीर न करता आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर paneer भुर्जी बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते आपण सुरुवातीला पाहूया. तिथं 150 ग्रॅम paneer किसलेलं paneer घेतलेलं आहे. 2 मध्यम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहेत बारीक आणि 2 मध्यम साईजचे टोमॅटो पण बारीक कट केलेला आहे. हिरवी मिरची घेतलेली आहे, 2-3 उभ्या चिरलेल्या आहेत, 2-3चे बारीक तुकडे केलेले आहेत, बटर घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. मसाल्यांमध्ये लाल बेडगी मिर्च पावडर घेतलेला आहे, बेडगी मिर्च पावडर 1 चमचा आहे, धनिया पावडर आहे, जिरा पावडर आहे आणि काळा घरचा मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे, हळद अर्धा चमचा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, आले लसणाची पेस्ट 1 चमचा घेतलेला आहे आणि 1 चमचा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. चना डाळीचं पीठ घेतलेलं आहे कारण इथं आपण हॉटेल स्टाईल भाजी बनवत आहोत. तर गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर 1 चमचा तेल घालून घेऊयात. 1 चमचा मी बटर घातलेला आहे. बटर घातल्यामुळे भाजीला छान टेस्ट येते. तेल गरम झालं की आपण बारीक चिरलेला कांदा इथे घालून घेऊयात. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे गुलाबी कलर येईपर्यंत, कारण त्याचा कच्चेपणा दूर होईल आणि नंतर भाजीची टेस्ट पण आपली वाढते. तर बघा कांदा गुलाबी कलर आलेला आहे आणि आता आपण आलं लसणाची पेस्ट ॲड करूयात. चांगलं थोडं मिक्स करून हलवूयात, परतून घेऊया आणि थोडे हिरवी मिरचीचे तुकडे पण घालून घेऊयात. इथं तुम्ही तुमच्या चवीनुसार मिरची घेऊ शकता. आणि हे थोडंसं 2-3 मिनटं परतल्यानंतर आपण बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो टोमॅटो पण इथं घालून घेऊयात. मसाला चांगला परतला की भाजीला छान टेस्ट येते आणि कलरही छान येतो. आणि इथं टोमॅटो घातल्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. चवीनुसार मीठ घातलं की इथं आपल्याला टोमॅटोला मिठामुळं पाणी सुटतं. आणि आता टोमॅटो पण आपलं बारीक एकजीव होण्यासाठी आपण थोडं 5 मिनिटासाठी इथं झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवल्यामुळे टोमॅटोला चांगली वाफ येते आणि टोमॅटो चांगलं मऊ होतं आणि त्यामुळे आपल्या भाजीला हलकीशी छान ग्रेव्ही होते. ग्रेव्ही चांगली एकजीव होते आणि मसाला चांगला एकजीव झाला की छान टेस्ट येते. बघा मग आता टोमॅटो चांगलं सॉफ्ट झालेला आहे आणि आता आपण काही मसाले आहेत आपण घेतलेले ते सगळे मसाले आपण घालून घेऊयात.
आणि मसाले घातल्यानंतर 2 मिनटं चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे परत, कारण मसाले असे परतले की भाजीला छान टेस्ट पण येते आणि कलर पण भाजीचा छान येतो. आणि हे बघा, आता इथं चणा डाळीचं पीठ आहे ते पण आपण चांगलं परतून घेणार आहोत. आता मिक्स करून चांगलं हलवून हलवून आपल्याला गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आहे. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला चांगलं चणा डाळीचं पीठही चांगलं परतून घ्यायचं आहे इथं, म्हणजे त्याचा कच्चेपणा दूर झाला पाहिजे. आणि इथं मी आता पाणी घालणार आहे. जेवढी तुम्हाला ग्रेव्ही बनवायची आहे तेवढं तुम्ही इथं पाणी घालू शकता. मी 1 वाटी पाणी घातलेलं आहे इथं आणि पाणीसुद्धा मी गरम घातलेलं आहे, कारण आपण जेव्हा भाजी बनवतो त्यावेळेस सगळं ते गरम झालेलं असतं आणि गार पाणी घातलं की सगळं कुकिंगची प्रोसेस थांबते आणि त्याचं टेस्ट पण भाजीची गरम पाणी घातल्यामुळे वाढते, भाजीला कलर पण छान येतो. आणि बघा आता व्यवस्थित पाणी थोडंसं घातल्यानंतर आता किसलेलं paneer आपण घालून घेतलेलं आहे. आणि इथं आपल्याला थोडंसं पनीरला पण 2 ते 3 मिनटं आपण शिजून द्यायचं आहे. जास्त शिजवायचं नाही, 2 ते 3 मिनटं शिजवून भाजी लगेच आपली घट्ट व्हायला लागते, कारण आपण चणा डाळीचं पीठ घातलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात आणि थोडी कसुरी मेथी इथं मी वापरलेली आहे. कसुरी मेथीमुळे भाजीला छान टेस्ट येते. आणि बघा आता व्यवस्थित आपण 2 मिनटासाठी चांगलं ते भाजी उकळून देणार आहोत आणि गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे. एकदम छान भाजीला बाइंडिंग आलेलं आहे. हिरवी मिरचीचे तुकडे थोडेसे घालूयात आणि थोडंसं बटर परत घालूयात, कारण बटर घातल्यामुळे छान भाजीला चमक येते, छान कलर दिसतो आणि टेस्ट पण छान लागते. आणि हे बघा व्यवस्थित छान असे परतून, जेवढं परतून आपण घेऊ तेवढी भाजी छान होते. इथे तुम्ही बघू शकता भाजीला टेक्स्चर, कलर कसं छान आलेलं आहे, एक चमक आलेली आहे बटरमुळे आणि छान झालेली आहे आपली ही भाजी. आणि व्यवस्थित बघा एकदम बाइंडिंग छान अशी एकदम हलकीशी ग्रेव्ही झालेली आहे आणि एकदम थोडीशी अशी घट्ट आणि ही एकदम छान दिसत आहे. आणि आपली खाण्यासाठी ही paneer भुर्जी तयार आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात, सर्व करूयात. आणि ही बघा ही paneer भुर्जी एकदम बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल हो ना, अशी झालेली आहे. तरी बघा किती छान झालेलं आहे टेक्स्चर, कलर आणि त्याचं थिकनेस आणि दिसायलाही सुंदर दिसते आहे. तर कोथिंबीर घालून डेकोरेशन करूया, थोड्या मिरच्या ठेवूयात आणि पोळी भाजीबरोबर, पोळी, चपाती, नान, फुलके, पराठा याबरोबर तुम्ही खाऊ शकता. या पद्धतीने ही paneer भुर्जी नक्की ट्राय करा आणि मुलांना खुश करा. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर नेक्स्ट भेटूयात नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye.